नमस्कार, अ, मी डॉक्टर अजय महा अजय कुमार महादेव करंडे, श्री मंकळ म्हंकाळेश्वर देव अ, सासुरे अ, सदस्य आहे. माझ्याबरोबर अ, अ, माझे बंधू अ, तात्यासाहेब करंडे आहेत. अ, आजच्या प- यात्रेनिमित्त अ, एक खूप वेगळा दिवस आज उजळलेला आहे. पौर्णिमेनिमित्त आपल्या अ, सासुरे गावामध्ये अ, खूप मोठी यात्रा भरली जाते. तसं पाहिलं तर लिंगात लिंग मं म्हंकाळेश्वर लिंग, त्याची काय वर्णावी मत, मूळचे उद्यान रवाशी आली सासुरे नगरीत भक्तीच्या कारणाशी. मूळ हे अ, सासुरे गाव हे खूप मोठ्या अ, जुन्या पुराण काळातून असून द- दयाळराजेंनी ह्या द- रहिवासी सासुऱ्याची उत्पत्ती तयार केली. ॲक्च्युली दयाळ महाराज हे खूप व- का जुन्या काळात अ, नारायणराजे आणि अ, सुंदराबाई यांचे पुत्र होते. जेव्हा आपण म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे त्याप्रमाणे दयाळराजांचे पाय त्यावेळेस एक भक्तीमध्ये दिसत होते. त्यांनी लहानपणापासूनच अ, शिवभक्तीचा करत असताना अ, आपल्याला एक अ, एक वेगळ्या अ, भक्ती अ, भक्तीसाठी जन्मलो का काय ह्या त्यांना प्रक त्यांना जाण झाली आणि त्यांनी त्या तेव्हापासून लहानपणापासूनच एक शिवभक्तीचा सुरुवात केली. जसं त्यांनी मोठे होत गेले, त्यांनी अ, शिवभक्तीबरोबरच अ, मूळचे उज्जैनचे अ, ज्योतिर्लिंग असलेले अ, म्हंकाळेश्वर यांच्या वा- त्यांनी शंभर वाऱ्या चालू केल्या. त्यानंतर त्यांनी ते, अ, रावळाचे अ, मुलगी त्यांनी अ, देशमुखाच्या घरातली मुलगी यांच्याशी त्यांचं लग्न व्यवहार केला आणि काही काळ त्यांची अ, शिवभक्तीची ह्या सासुरीमध्ये सेवा करत करत त्यांनी म्हंकाळेश्वर देवस्थानचं प्रगट अ, एक देवस्थान चालू केलं. अ, काही काळानंतर त्यांना त्यांची सेवा करत असताना त्यांना एक अ, एक अ, काही जा साक्षात्कार झाला की आता आपल्या इथं खूप मोठं म्हंकाळेश्वर मंदिराचं देवस्थान इथं होणं गरजेचं आहे. त्यांनी अ, खूप मोठं एक देवस्थान मंदिर बांधलं. परत मूळ कसं हे सासुरे हे भोसलेंच्या घराण्यापासून चालू आहे. मूळ हे भोसले घराणं ह्या सासुऱ्याच्या उत्पत्तीचं कसं म्हणता येईल. नंतर जसं जसं अ, दयाळ राजांनी अ, आपल्या वारीतनं अ, ह्या म- शिवलिंगाबद्दल माहिती देत अ, लोकांना माहिती देत गेले. नंतर काही कारणास्तव काही वाऱ्या करताना आल्यामुळे मूळ नंतर वार्ता करणारे असे म्हणून अवारे, मूळ हे आवारे, नंतर परिस्थिती बदलली, नंतर लोक हे भोसले नंतर आवारे झाले की जे आवारांनी नंतर अ, हे देवस्थान सांभाळायला मा- देवाची सेवा करण्यास चालू केली. जसं दयाळ राजांना कळालं की आता आपल्याला अ, इथं थांबणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी अ, गुरुवाला बोलवलं, त्याला पूर्णपणे या देवाची माहिती सांगितली आणि देवाला अ, देवाच्या समोर आपल्याला राहता राहावं, हे, अ, त्यांना पाहता राहावं म्हणून त्यांनी देवाच्या समोरच आपली समाधी घेतली. अशा पद्धतीचं हे खूप मोठं महात्म्य असलेलं हे सतुळ सासुरे गाव. खूप आम्हाला आनंद आहे की आम्ही ह्या सासुरे जन्मी जन्मलो. अ, आम्ही खूप मोठा अ, या संस्थेमार्फत या देवस्थानाला खूप काही मदत करतोय. आम्ही पण त्यांची सेवा करण्याचा आम्हाला पण मान मिळा मान मिळाल्याबद्दल खरंच आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही दरवर्षी ह्या देवस्थानमार्फत खूप काही सेवा करण्याचा काही मोठे कार्यक्रम आहेत, कवी संमेलन आहेत, ज्या ठिकाणी गावातल्या चांगल्या उत्कृष्ट मुलांसाठी काही कार्यक्रम घेतो, ज्यांना चांगल्या पोस्टला मिळालेले असेल त्यांच्या आईवडिलांचा आम्ही सत्कार करतो. तर अशा पद्धतीने आम्ही म्हंकाळेश्वर देवस्थान ट्रस्ट हे काम करत कार्यरत आहे. यापुढेही आमच्या कार्य म्हंकाळेश्वर देवस्थानमार्फत खूप काही मोठे आम्ही कार्यक्रम करणार आहोत. तर अशा पद्धतीचं ह्या देवस्थानला सगळ्यांनी जरूर यावं, ह्या देवाचा अनुभव घ्यावा, माहिती घ्यावी. आम्ही लवकरच आमच्या देवस्थानमार्फत एक या मंकळेश्वराची वेबसाईट आम्ही काढतो आहोत की जेणेकरून पुराणत्व काळापासून कधीपासून आपलं मंदिर आहे, कशा पद्धतीने त्याचे फोटोज काय होते, त्याची उत्पत्ती कशा पद्धतीने होते, ह्याचा पूर्णपणे आम्ही अभ्यास करतोय आणि ते पूर्णपणे लवकरात लवकर आम्ही लोकांपर्यंत त्याचा पोहोच करण्याचा आम्ही यशस्वी होऊ. आणि अशा पद्धतीने म्हंकाळेश्वर आम्हाला आशीर्वाद द्यावा की अशा चांगल्या पद्धतीने आम्ही लोकांची सेवा करू देत आणि चांगलं कार्य आमच्याकडनं घडू देत, ही मंकळेश्वरीचरणी विनंती. आणि अशा पद्धतीनंच तुम्ही पण तुम्हाला सगळ्या लोकांना आम्ही सर्व भक्तांना मी विनंती करतो की जरूर या आणि आपल्या मंकळेश्वरला आपण देणगी स्वरूपात सुद्धा आपण काही देणगी स्वीकारत आहोत की जेणेकरून आपल्या मंग आध्यात्मिकाचे काही कार्यक्रम असतील तेही आमच्या मंदिरामार्फत घेतले जातात, तर
अजून
क
आपल्या इथे देणगी सुद्धा स्वीकारली जाईल.
क दर्जा
तर काय तात्या सर, माझे बंधू पण काय दोन शब्द बोलतील.
ठीक सर.
नाही, आता देवस्थान आमचं जे होतं सासवड हे म्हंकाळेश्वर मंदिराचं, ते क दर्जामध्ये होतं, तर ते आता ते ब दर्जामध्ये जातं.
हो हो हो.
म्हणजे काय असतो, तीर्थक्षेत्राचा दर्जा असतो, तो क दर्जाचा आता ब दर्जामध्ये आहे.
ब दर्जाचं, हां.
म्हणजे आम्हाला जवळजवळ शासनामार्फत एक पाच कोटी रुपये पाच वर्षामध्ये निधी येऊ शकतो. आणि ह्या देवाची सेवा करण्याचा आम्हाला सेवा करण्याचा मान किंवा गावाला आम्हाला एक मोठं म्हणजे ते एक जागृत देवस्थान आहे, त्यालाच अजून आपण महती त्याची वाढवू शकतो.
मिळालं आहे.
इथं पार्किंग व्यवस्था, आज जर तुम्ही बघत असाल तर आमची तिथं लोकांची गैरसोय होती, तर भविष्यात हे आपल्याला ब दर्जामध्ये गेल्यावर पार्किंग व्यवस्था, रोड, जे म्हंकाळेश्वर मंदिराला येणारा रोड आहे तो सुद्धा देवस्थान ट्रस्ट हे आपल्या ब दर्जात गेल्यामुळं रोड होणार आहे, दिवाबत्तीचं काम होणार आहे, घाट घाट सेक्शन जो नदी आहे नागझरी नदी मंदिराला चिकटून, त्याला एक घाट सेक्शन आपण तयार करतो आहोत. त्याचं ते प्लॅनिंग किंवा त्याचं प्रोसिडिंग आपलं सर्व काम पूर्ण झालेलं आहे. हे एक पाच वर्षामध्ये ही मोठी कामं होतील आणि देवाची आणखी महती आमची खूप मोठ्या प्रमाणात बाहेर जगभर प्रसारित होईल हे आम्ही अपेक्षा करतो.
सर, तुमच्या यात्रेनिमित्त काय कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं करण्यात आलं आहे का?
हो, यात्रेनिमित्त काय असतो, सकाळी आमचा टोपाचा छबिना रोज सकाळी पहाटे आज तो संपन्न झाला.
हं.
तो पाहण्यासारखा असतो, नयनरम्य. जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक येतात. आणि पूर्वी म्हणजे लोकसंख्या कमी होती किंवा वाहनं येण्याची वगैरे काय होता म्हणून गर्दी दिसायची नाही, पण आज दहा पंधरा हजार लोक ॲट ए टाईम एका तासात आतमध्ये आणि बाहेर, आणि स्क्रीनवर आतमध्ये दोन स्क्रीन होते, बाहेर एक मोठा स्क्रीन लावला होता, त्याच्यावरती दर्शन लोकांनी घेतलं भाविकांनी.
हं.
हा एक आहे इथे. आणि परत दुपारी उद्याच्याला एक कुस्त्याचं प्रयोजन केलेलं आहे, ते पण म्हंकाळेश्वर यात्रेनिमित्त सार्वजनिक म्हंकाळेश्वर सार्वजनिक कुस्ती कमिटी आहे, त्याच्यामार्फत आपण कुस्ती चा एक मोठा, आणि त्यात पहिली कुस्ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जगदंबा ग्रुप हे देवस्थान ट्रस्ट तर आहे, पण जगदंबा ग्रुप म्हणून एक आम्ही या सासुरे गावामध्ये काम करतो.
हं.
खेळाडू वृत्ती गावात जागृत व्हावी, निर्माण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये, खेळाचं मोबाईलमध्ये जे मुलं आज आट अटकलेले आहेत त्याच्याऐवजी मातीतले खेळ किंवा ही पूर्वीचे खेळ त्यांना यावं म्हणून आमचे बंधू डॉक्टर अजयकुमार करंडे यांनी एक ही केलं. आणि गावातनं लोकांचं म्हणणं आलं की आपल्या गावात मोठमोठे मल्ल यायला पाहिजे, मोठ्या कुस्त्या व्हायला पाहिजे. तर पहिली कुस्ती जगदंबा ग्रुपतर्फे दोन लाख एक्कावन्न हजाराची कुस्ती ठेवलेली आहे. आणि बाकीच्या काय सार्वजनिक ज्या कुस्त्या आहेत त्या सर्व गावाच्या म्हणजे म्हंकाळेश्वर सार्वजनिक कुस्ती कमिटी म्हणूनच आपण तो सर्व फंड राबवतोय. आणि ज्या खेळाला म्हणजे महत्त्व द्यायला पाहिजे तसं आम्ही ह्या जगदंबा ग्रुपमार्फत तो महत्त्व दिलेलं आहे.
जसं कुस्त्याचं सांगितलं त्या पद्धतीनं आ- आपले ती अ, ललितेपर्यंत अ, वेगवेगळे दररोजचे कार्यक्रम तर तसे तर आहेतच, जे काही कीर्तन आहेत, अ, मा- दररोजचे कीर्तन आहेत, परत तीन दिवस अ, महाप्रसाद महाप्रसादाचा पण कार्यक्रम आहे.
हां, ते तीन दिवस.
नंतर अ, तर आज रक्तदान शिबिरही आम्ही कार्यरत केलेलं आहे की त्यामुळे अशा चांगल्या पद्धतीचा आम्ही कार्यक्रम करतोय. अ, सगळ्या भक्तांना परत एकदा विनंती करतो की या, नक्की या अ, आणि तुमच्या आमच्या मंकळेश्वरला देवस्थानला देवस्थानमध्ये या. द- मग आम्ही काम कार्य केल्याची त्याची प- आम्हाला अ, पाव- पावती द्या की खरंच आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे की नाही केलेलं आहे. काही सूचना असेल तर काही आम्ही त्याबद्दल नक्कीच आम्ही त्या आमच्यामध्ये सुद्धा कामामध्ये चेंज करण्याचा क- करू. तर नक्की या आणि अ, तुम्ही फक्त तुम्हाला अनुभव घ्या की आमच्या मंकळेश्वरचं खरंच काय महत्त्व आहे याची. धन्यवाद.
Thank you.